कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने राष्ट्रमाता जयंती महोत्सवानिमित्त विविध पुरस्कार वितरण सोहळा व्याख्यानाचे आयोजन दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. राष्ट्रमाता जिजाऊंची लेक पुरस्कार सगुलाबाई चंद्रशेखर कांबळे, सावित्रीची लेक पुरस्कार विनयाताई निंबाळकर, फातिमा की बेटी पुरस्कार अख्तर बानो शेख असे अनेक गुणवंत पत्रकार पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार, आदर्श विस्तार अधिकारी पुरस्कार, गुणवंत डॉक्टर, आदर्श शाळा असे अकरा पुरस्कार वितरण सोहळा आणि डॉक्टर प्राध्यापक अंजनाताई गायकवाड यांची व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला राज्य उपाध्यक्ष श्रीशैल कोरे, सचिव सोमलिंग कोळी, उमाजी संघटनेच्या अध्यक्ष अर्चना राठोड, सचिव मंजुषा कलशेट्टी यांची उपस्थिती होती.
नुकतंच पत्रकार दिन झालेला आहे. तर कास्ट्राईब शिक्षक संघटना, जिप बहुजन प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था व उमाईच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मी श्रीशैल कोरे, कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हाध्यक्ष.
ओके.
मी सोमलिंग कोळी, कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा सचिव.
मी अर्चना राठोड, उमाई बहुजन सामाजिक
एक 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 नाव लिहून घ्यायचं आहे, दोन मिनिट थांबा जरा.
एक आहे, अजून एकदा.
हा, सांगा.
मी अर्चना राठोड, उमाई सामाजिक बहुउद्देशीयचा अध्यक्ष.
नमस्कार, मी मंजुषा कलशेट्टी, उमाई बहुउद्देशीय संस्था सचिव म्हणून काम.
मोबाईल बंद करा. थांबा थांबा, ऐकू येत थांबा. सांगा. थोडस आवाज मोठ्याने सांगा.
कोण सांग मी सांगणार. नमस्कार, मी मंजुषा कलशेट्टी, उमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्था इथे सचिव म्हणून काम करते.
बोला पुढं.
नमस्कार, मी श्रीशैला संग्राम सोनकांबळे. मी कास्ट्राईब शिक्षण संघटनेच्या दक्षिण तालुका या या दक्षिण तालुक्याची उपाध्यक्ष आहे.
ओके. सांगा पुढं.
मी श्रीरंग हट्टिंकर बनसोडे, अध्यक्ष, कास्ट्राईब शिक्षक संघटना, तालुका दक्षिण कोल्हापूर.
मी सांग नमस्कार, मी संग्राम सोनकांबळे, कास्ट्राईब शिक्षक संघटना सल्ला ज्येष्ठ सल्लागार.
बोला.
कास्ट्राईब शिक्षक संघटना जिल्हा सोलापूर, जिप बहुउद्देशीय प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सोलापूर व उमाई सामाजिक बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने तीन जानेवारी ते बारा जानेवारी या कालावधीमध्ये राष्ट्रमाता जयंती महोत्सव कार्यक्रम घेण्यात येतो. यामध्ये राष्ट्रमाताच्या लेखी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले गुणवंत शिक्षक, गुणवंत पत्रकार, गुणवंत डॉक्टर, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, कर्तबगार पोलीस अधिकारी अशा प्रकारचे पुरस्कार आम्ही वितरित करतो. त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊंच्या जयंतीचं औचित्य साधून त्या दिवशी व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे आणि व्याख्याते आहे माननीय डॉक्टर प्राध्यापिका अंजनाताई गायकवाड आणि व्याख्यानाचा विषय आहे राष्ट्रमातांचे सामाजिक व शैक्षणिक कार्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.